श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा सणाबद्दल बोलणार आहोत जो फक्त भारतातच नाही तर जगभरात राहणाऱ्या भारतीयांसाठी प्रेम, संरक्षण आणि भावनिक नात्याचं प्रतीक आहे, रक्षाबंधन. बहिणी भावाला राखी बांधतात, टिळक करतात, मिठाई भरवतात आणि भाऊ बहिणीच्या रक्षणाचं वचन देतो. हा सण म्हणजे भावंडांमधल्या प्रेमाचं सुंदर बंधन. पण प्रत्येक वेळी आपण ऐकतो, राखी भद्रकाळात बांधू नये. म्हणजे नक्की हा भद्रकाळ काय आहे, तो अशुभ का मानला जातो आणि रक्षाबंधन या सणाशी त्याचं नातं काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भद्रा काळाचं संपूर्ण सत्य, त्यामागचं पौराणिक व वैज्ञानिक महत्त्व आणि रक्षाबंधन साजरं करताना काय काळजी घ्यावी हे सविस्तर जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण रक्षाबंधनाचा इतिहास, भद्राकाळ, भद्रा काळातील शुभ अशुभ परिणाम, दोन हजार पंचवीसमधील रक्षाबंधनाच्या वेळचा भद्रकाळ इत्यादी गोष्टी या व्हिडिओत आहेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि आपल्या distinct Bhaktimarg या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण मूळ विषयाकडे वळू. रक्षाबंधन इतिहास आणि महत्त्व. रक्षाबंधन किंवा राखी पौर्णिमा हा श्रावण पौर्णिमेला साजरा होणारा सण आहे. या दिवशी भावंडांमधील प्रेम आणि संरक्षणाचं बंधन दृढ केलं जातं. द्रौपदी आणि श्रीकृष्ण कथा. महाभारतात सांगितलेली कथा. राणी कर्णावती आणि हुमायूं ऐतिहासिक संदर्भ. राजा बली आणि लक्ष्मी पौराणिक कथा. या सणाचं मुख्य तत्व आहे बंधुत्व, संरक्षण आणि कुटुंबातील भावनिक नातं. आजच्या काळात हा सण पारंपरिक राख्यांसोबत आधुनिक स्वरूपातही साजरा केला जातो. ऑनलाईन राखी, व्हर्च्युअल मीटिंग्स इत्यादी. भद्राकाळ म्हणजे काय? भद्रा हा हिंदू पंचांगातील करण आहे. प्रत्येक तिथी दोन करणात विभागली जाते. आठ करणांपैकी एक आहे भद्रा. या काळात शुभकार्य वर्ज्य असतं. पौराणिक पार्श्वभूमी. भद्रा ही सूर्यदेवाची मुलगी आणि शनीची बहीण आहे. तिने वचन दिलं होतं की तिच्या काळात जर शुभकार्य झालं तर ती रागावेल आणि अशुभ फळ मिळेल. रक्षाबंधनाशी संबंध. राखी हा संरक्षणाचा सण आहे, त्यामुळे हा अशुभ काळ टाळला जातो. पंचांगात भद्रा काळ स्पष्ट दिला जातो आणि तो टाळूनच राखी बांधण्याची परंपरा आहे. भद्रा काळातील शुभ अशुभ परिणाम. भद्रा काळात सकारात्मक ऊर्जा कमी असते असं मानलं जातं. या काळात केलेल्या शुभ कार्याचे फल कमी किंवा विपरीत मिळते. रक्षाबंधनात भद्रा काळ टाळल्याने बहिणींच्या प्रार्थना आणि भावाचं रक्षणाचं वचन सकारात्मक ऊर्जा प्राप्त करतात. भद्रा काळात करू नये अशा गोष्टी. एक, राखी बांधणे. दोन, विवाह व साखरपुडा. तीन, होळीची होलिका दहन. चार, दिवाळी लक्ष्मीपूजन. पाच, कोणतीही नवीन सुरुवात जसे की घरप्रवेश, वाहन खरेदी.
काय करू शकतो? मंत्रजप, ध्यान, भजन, दिवसाच्या शेवटी भद्रा संपल्यानंतर शुभकार्य. दोन हजार पंचवीस रक्षाबंधन आणि भद्राकाळ. दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नऊ ऑगस्ट रोजी साजरं होईल. शुभ मुहूर्त सकाळी पाच सत्तेचाळीस ते दुपारी एक चोवीस. भद्राकाळ दुपारनंतर सुरू होणार, त्यामुळे सकाळचं वेळापत्रक आदर्श आहे. राखी बांधण्यासाठी क्रियावेळ: राखी बांधणी पाच सत्तेचाळीस ते दुपारी एक चोवीस. भद्राकाळ सुरू एक पंचवीस नंतर. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आजचा संदर्भ. भद्राकाळाला खगोलशास्त्रीय दृष्टीने विशेष ग्रहस्थिती मानली जाते. या काळात ऊर्जेचा प्रवाह असमतोल असल्याचं शास्त्र सांगतं. परंपरेमुळे आपण मानसिक शांती आणि सकारात्मकता मिळवतो. निष्कर्ष आणि संदेश. म्हणून मंडळी, रक्षाबंधन हा फक्त सण नाही, तर एक भावनिक बंधन आहे. भद्रा काळाचं महत्त्व समजून घेतलं तर आपण सण अधिक शास्त्रशुद्ध आणि आनंदी पद्धतीने साजरा करू शकतो. शुभ मुहूर्तात राखी बांधा, भद्राकाळ टाळा, बहिणींच्या मनातील प्रार्थना आणि भावाच्या वचनांचं पवित्र तत्व जपा. आपल्या सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.